माझा भाऊ हा बघा, हे बघा कसा भवंडर आला बघा डायरेक्ट पाण्यामध्ये. हा पण कधीच भिजत नाही बघा. मी एवढा छत्रीचा पाणी टाकतोय, अजिबात पाणी थांबलं नाही बघा. हा, हे बघा, हे बघा कसं काय. स्वागत आहे एका पुन्हा एका नवीन व्हिडिओने. कशी खेळतायत आणि पावसाळा चालू झालेला आहे आणि तिकडे भात लावणी, एका काका तिकडे भात लावते तेव्हा प्लास्टिक दिसतंय का तुम्हाला? इथं पप्पा काका तिकडे भात लावत आहेत आणि मी आम्ही इथं सगळी पोरं बघा, हे आम्ही सगळी पोरं. हा तनुष आलाय लोहारमलावरून आणि तो बघा स्वरूप बाय आणि भोऱ्या इकडे पाण्यामध्ये खेळतात आणि त्यांचा गांडूल बघायचा आहे. ती इकडनं तिथनं काठी घातली, त्या पांढरे आहे ना तिथून काठी घातली की डायरेक्ट इथं बाहेर येते. खाली जातोय, चला खाली, चला खाली आपण जाऊ. मला मला मी शुभेच्छा बाय आहे मला घ्यायला, नाही का शुभेच्छा आली आता घ्यायला मला. कॅमेरा पुसायला लागल, जरा पाणी पाणी झालंय त्याच्यात. मी चाललोय छत्रीमध्ये, बाय आणि मी छत्रीमध्ये. गांडूल गांडूल काय थांब बाय, मला ट्रॅकवर घेऊ दे. तर पुरा भिजलो आता, मम्मीचं रट्ट खायला लागतील. तिकडे काकाही गेलेला. चला आपण जाऊ हळूहळू, ही येत आहेत. बाय बाय, मला भिजू काय
नाही.
चला जाऊ. बो किती दिवसातून पहिल्यांदा मी पावसाळ्यातला ब्लॉग बनवतोय भात लावणीचा. आज म्हणजे कसं आज सुट्टी आहे, आज आहे रविवार. रविवार असल्यामुळे मला मी काय घरीच बसून असणार, मोबाईल पण होता माझ्याकडे, म्हटलो जाऊ दे काय होईल ते होईल, ब्लॉग शूट करू आणि टाकू आपण तो पावसाळ्याचा पहिला ब्लॉग. तेव्हा पुरा मागडा भिजतोय तरी ही इकडं पुढं इकडं पुढे जीव जायची छत्री आहे अशी ठेवू ना.
हवा पुन्हा येते. अरे माग हवा आहे.
आम्ही चाललोय बघा, भात लावणी पुरी झाली इकडं इकडं पुरी भात लावणी झाली आणि आम्ही चाललोय शेतातून. गार लागतोय. जे मगाशी गेलो मी तिथं ट्रॅक्टर चालवाय, तो ट्रॅक्टर आहे तिथं, मगाशी तो ट्रॅक्टर वगैरे चालवला. पाणी बघा नुसता पाणी. मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि आम्ही बाहेर फिरतोय. गप घरात सुट्टे दिले तर घरात गप बसायचा, तर आम्ही उंडाकतोय गाव. सगळी म्हणतात घरात गप बसा, पप्पा म्हणते जर शेतात आला की तुला दाखवतो, तरी आपण शेतात आलेलो आहे. बोलता बोलता मी आलो पण गाजूजवळ. मगाशी मी ब्लॉग शूट करायला पाहिजे होतो मित्रांनो, मग कारण की मगाशी ब्लॉग शूट करताना मी एकटाच होतो, माझ्यासोबत कोण नव्हता, मी ट्रॅक्टर चालवत होतो, त्यामुळे आता जायला जमत पण नाही. काय ते बघा, आलो आलो पावसातून ब्लॉग शूट करतोय. काय नाही हे हे कुठला माहितीये का मित्र, हा मोरजोत धबधबा, मोरजोत. आम्ही आणि बघा बाय मला मी भिजतो इकडून बघा, माझा भाऊ बघा काय बोलतोय. हा
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला.
तनुष माझा भाव हा बघा, हा बघा कसा भवंडर आला बघा डायरेक्ट पाण्यामध्ये. हा पा आता एक खांडीतून पाणी चाललंय शेतामध्ये. हा आमचा शेत आणि काजूची झाडं आता फुटलेच चांगले, पुढच्याला काजू येतील किंवा नाही.
बाहेर राहू दे.
हे पुढच्याला जास्त हे बघा, ह्या इकडचा ट्रॅक्टर पण नांगरला.
उठा उठा, मला येऊ दे बाहेर. चला. भिजलो मी सगळं.
या पुरा भिजलेलो मी. आणि आता आले मी घरना, छत्री आणायची विसरलो. हा पुरा शेत बघा, पुरा पवा. मित्रांनो घरी चला, वारा पाऊस लय आहे. चाललो आता परत आम्ही घरी. घास लागतोय. तर तिथं होतं ते बरं होतं, इथं उगाच झालो. पाणी बघा, हा बघा अशा धारा काय. हा मित्रांनो एक गोष्ट आहे बघा, गरगाटाचा पान हा बघा. आता मी तुम्हाला हिंट देतो ह्याला, म्हणजे आता मी बोललेलोच आहे पण ह्याला काय बोलतात परत एकदा सांगतोय बघा. ह्याच्या पाणी थांबतच नाही, हा पान कधीच भिजत नाही बघा. मी एवढा छत्रीचा पाणी टाकतोय, अजिबात पाणी थांबलं नाही बघा. एक पाण्याचा थेंब नाही बघा, किती भिजवलंय बघा. आपण हे केक काढू. असा चला बघा, ह्या पानावरती कधीच पाणी थांबत नाही, हा कधीच पान भिजत नाही गरगाटाचा पान. बघा हे पाणी घेतो बघा, मी ह्याच्यावरती पाणी घेतोय बघा. हे पाणी घेतलंय बघा, कसं हलतंय हे बघा, पडलं. कधीच हा पान भिजत नाही बघा. उलटा घ्या तुम्ही बघा, उलटा पण बघ. बघा तुम्हाला एक जादू दाखवतो कोकणातील, थांबा. आता माझ्या भावाला मी काय करू नाही शकत ती जादू माझ्या भावालाच सांगतो. तुम्हाला एक दाखवतो. हा बघा सायाचा पान आहे बरोबर. तर हा कुठल्या कलरचा आहे? हिरव्या. आता माझा भाव बघा आता लाल लाल करून दाखवला तुम्हाला पान. ए ये बघा ते बरं, तो पान घे ना, तो पान घे ना, तो का तो दाखवते तुम्हाला. तो नको, तो नको, कवळा घे पुढचा, तो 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 घा, तो घे घे बघा. आता बघा, बघत राहा.
ए माझ्या डोक्यावर.
थांब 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 थांब, तू हात दाखव पहिले, हात दाखव, हात दाखव. बघा पुरे पांढरे पांढरे, आता लाल लाल होतील बघा.